नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुम्हाला एक horror स्टोरी सांगणार आहे, जे तुम्ही तुम्हाला कशी वाटते ते तुम्ही कमेंट करून सांगा. सौरव नावाचा एक तरुण फोटोग्राफर असतो, ज्याला भूतकाळी मंदिरातला गावाचा खूपच फोटो काढायचा छंद असतो. एक दिवस त्याला पात्रवाडी गावाबद्दल माहिती पडतं. तो त्या गावाकडे निघतो. तो गावात पोहोचल्यानंतर त्याला एक वेगळंच वाटतं. पूर्ण गाव शांत असतं, पण हवेमध्ये एक वेगळा थरार असतो. मग थोड्या वेळाने तो एका हवेलीची फोटो घ्यायला सुरुवात करतो, पण तितक्यात एक आवाज येतो, माघारी जा. सौरभ थांबला. त्याने माघारी बघितलं, त्याला कोणी दिसलं नाही. पण त्याने जेव्हा कॅमेऱ्यातले फोटो बघितले तर त्या प्रत्येक फोटोमध्ये एक सावली होती, जे प्रत्येक फोटोमध्ये त्याच्या जवळजवळ येत होती. रात्र झाली. त्याने गाव सोडायचं ठरवलं, पण वाट विसरला होता. पूर्ण गाव शांत होतं. पूर्ण गावामध्ये धुळी पसरलेली होती. त्याने हवेलीकडे बघितलं तर हवेलीच्या खिडकीमधून एक चेहरा दिसतो. टबाळ डोळे, काळे केस आणि एक भयानक हसू. आता सौरभ पळू लागला, पण जणू तो गावात फिरत होता. प्रत्येक वळणावर तीच सावली त्या सौरभच्या समोर उभी असायची. सकाळ झाली. सौरभच्या गावातले घरचे त्याला फोन लावू लागले, पण सौरभचा काही पत्ता लागला नाही. सौरभ त्या दिवशी अंधारात कुठे गेला, त्या गावामध्ये त्या हवेलीच्या अंधारात कुठे गेला ते कुणालाही माहिती. एका रात्रीच्या अंधारात त्या गावाबाहेर सौरभचा कॅमेरा सापडला. त्या कॅमेऱ्यामध्ये एकच फोटो होता, तो फक्त सौरभचा होता. आणि त्या सौरभच्या फोटोच्या पाठीमागे एक सावली होती, जी जशीला तशी ती काहीतरी सांगत होती की हे गाव माझं आहे आणि या गावामध्ये कुणीही यायचं नाही.